की जर एकीकडे भाजप किंवा एन डी ए असं म्हणतंय की आम्ही विकास केला दहा वर्षात, आम्ही जनतेचे प्रश्न सोडवले, भारताला विश्वगुरू बनवण्याचं स्वप्न आता दाखवलं जात आहे, त्याचबरोबर तुम्ही स्वतः भाजपसोबत गेलेला आहात, त्याचबरोबर राष्ट्रवादीतनं एक मोठा गट भाजपसोबत गेला, इतका सगळा जमानिमा असताना, इतकी सगळी जमवाजमव असताना पुन्हा मग मोदींना वैयक्तिक टिपा टीका टिप्पणीवर काय यावं लागलं? भटकती आत्मा असेल किंवा नकली शिवसेना असेल, असे मुद्दे का प्रचारात आणावे लागले?
अयान को फोन किया मैं.
ते एक विनोद, मला निदर्शनाला काय आणावं असं वाटतं की प्रत्येक मोदी साहेबांच्या भाषणाचं जर का स्वरूप आपण पाहिलं तर सगळीकडेच त्यांनी विकास, पायाभूत सुविधा याला महत्व दिलेलं आहे. आणि ज्या टप्प्यामध्ये ते आले, ज्या टप्प्यामध्ये आले आणखी महाराष्ट्रातल्या लोकांशी बोलले, त्या त्या वेळेला पुण्यात निवडणुकीच्या आधी आले तर मेट्रोवरती बोललेले आहेत, किंवा नंतर त्यांच्या नाशिक भागामध्ये सभा झाल्या तिथे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांनी काय केलं हे सांगितलेलं आहे. कोल्ड स्टोरेज सगळ्या उत्पादनांसाठी असावं जेणेकरून भाव मिळण्याच्या बद्दलच्या ज्या अडचणी असतात त्याच्याबद्दलचा एक कुठेतरी दिलासा मिळू शकेल. त्यामुळे हे सगळे मुद्दे घेतलेले आहेत मोदी साहेबांनी. दुसरं मला एक असं सरळ दिसतंय चित्र की पायाभूत सुविधा ज्या गेल्या चार पाच वर्षामध्ये समोर आल्या आणि विशेषतः गेल्या दोन हजार अठरा नंतर जे प्रकल्प सुरू झाले, मग ते समृद्धी महामार्ग किंवा आपला अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, बाकीचे रस्ते विदर्भामधले अंतर्गत झालेले रस्ते असतील, तर हा बदल आपण डोळ्यांनी पाहतोय आणि त्याच्यामुळे विकासाचे मुद्दे बोलले नाहीत हे म्हणणं योग्य नाहीये. प्रत्येक ठिकाणी त्यांनी ते रिलेट केलेलं आहे. त्याखेरीज महाराष्ट्राचा एक अतिशय महत्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे तीर्थक्षेत्रांची परंपरा, आणखीन लोकांचा जो आवड आहे अध्यात्म, तिथे लोकांना जाण्यासाठी सोयी सुविधा, मग ते पंढरपूर असेल, खंडोबा असेल, वेगवेगळी अष्टविनायक स्थानं असतील, त्याच्यासाठी पण तुकाराम महाराजांच्या ते समाधीवरती गेले होते. म्हणजे जिथे लोक आहेत त्या ठिकाणी ते प्रत्येकाशी संवाद आणि नातं.
माझा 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 प्रश्न माझा प्रश्न हाच आहे की विकास असताना सुद्धा हे मुद्दे वैयक्तिक टीका टिप्पणीचे मुद्दे का आणावे लागतात? मी